तालुका पोलिसांनी आर्वी परिसरातून गांजा तस्करी उघडकीस आणत एका कारसह 5 लाखाच्या मुद्देमाल केला जप्त. शिरपूर येथून अहमदनगरकडे एका कारमधून होणारी गांजाची तस्करी रोखण्यात धुळे तालुका पोलिसांना यश आले. या कारवाईत 3 लाख रुपये किमतीच्या कारसह 2,42,000 रुपये किमतीचा गांजा मिळून एकूण 5,42,000 रुपयांचा मुद्देमाल धुळे तालुका पोलिसांनी जप्त केला आहे. धुळे तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांना मुंबई आग्रा महामार्गावरून स्विफ्ट कारमधून एक इसम गांजाची वाहतूक करीत असल्याची माहिती मिळाली. त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांनी वरिष्ठांच्या निदर्शनास ही बाब आणून पथकास कारवाई करण्याच्या सूचना केल्या. पथकाने सोमवारी 7 ऑक्टोबर रोजी मुंबई आग्रा महामार्गावरील आर्वी दूरक्षेत्र कार्यालयाजवळ पाळत ठेवली. रात्री 8:45 वाजेच्या सुमारास संशयित कार पथकास येताना दिसली. या कारला थांबवीत चालकाकडे चौकशी केली असता त्याची भंबेरी उडाली. परिणामी पथकाने कारची तपासणी केली. यात पथकाच्या हाती प्लास्टिकच्या गोणीत भरलेला गांजा लागला. सदर गांजाची किंमत 2,42,000 रुपये एवढी असून तो मोजणीत 11 किलो एवढा भरला. या कारवाईत 3 लाख रुपये किमतीच्या वाहनासह 2,42,000 रुपये किमतीचा गांजा मिळून एकूण 5,42,000 रुपयांचा मुद्देमाल पथकाने जप्त केला. याप्रकरणी धुळे तालुका पोलीस ठाण्यात कार चालक अन्सार मुसा पठाण वय 41 राहणार तुळजापूर अहमदनगर याचेवर गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. तपास पोलीस उपनिरीक्षक विजय पाटील करीत आहेत. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, धुळे तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील, पोलीस उपनिरीक्षक विजय पाटील, पोलीस कॉन्स्टेबल रवींद्र सोनवणे या पथकाने केली. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
दिनांक 7 ऑक्टोबर रोजी धुळे तालुका पोलीस स्टेशनच्या अंतर्गत जी आर्वी पोलीस चौकी त्या ठिकाणी नाकाबंदीचं आयोजन केलेलं होतं आणि नाकाबंदीला चेकिंग दरम्यान एक स्विफ्ट गाडीमध्ये आम्हाला साधारणतः 11 किलो गांजा हा हस्तगत झालेला आहे. या गाडीचा जो चालक आहे अन्सार पठाण व 41 वर्ष राहणार अहमदनगर, याला आम्ही ताब्यात घेतलेला आहे. त्याच्या ताब्यातून जो हस्तगत केलेला गांजा आहे त्याची साधारणतः आज बाजार किंमत 2 लाख रुपये आहे. अशी आम्ही एकूण 5 लाखाचे म्हणजे गाडी आणि गांजा असा जप्त केलेला आहे आणि या संबंधाने NDPS कायद्याखाली गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.